हम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना।
वंदनीय बाळासाहेबांची परंपरा जोपासत सन्माननीय उद्धव साहेबांनी भगवा सप्त्याचं आयोजन चार ते अकरा ऑगस्ट पर्यंत हे केलेलं. नुसतं ठाणे नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा एक चांगला प्रयत्न आमच्या पक्षाकडनं होत होता. लोकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळत होता. पण ज्या पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने फोफावतोय, ज्या पद्धतीने हा वाढतोय आणि महाराष्ट्र राज्यापासून घेऊन ज्याची प्रचिती उभ्या या भारत देशामध्ये होते, ते कुठेतरी विरोधकांच्या पोटात दुखतंय आणि त्यामुळे हा केविलवाणा प्रकार स्वतःचं नाव न देता, स्वतःचा कुठेही फोटो न लावता हे अशा पद्धतीचे आलतू फालतू बॅनर लावायचे आणि कुठेतरी चर्चेत येण्याचा हा जो प्रकार आहे तो मला असं वाटतं खूप केविलवाणे आहे आणि मला त्यांच्या बाबतीत खूप कीव येते.
हम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना।
Audio Jungle.